हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
नितीन नबीन यांची भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदावर बिनविरोध निवड. उद्या सकाळी अधिकृत घोषणा होणार. आम्ही कुठलंही हॉटेल पॉलिटिक्स करत नाही, विरोधकांना भीती वाटत असल्यानं टीका. न्यूज 18 मराठीशी बोलताना एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर निशाणा. मुंबईच्या महापौर पदाबाबत मोठा ट्विस्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंमध्ये चर्चा. भाजप सत्ता स्थापन करत असल्यास ठाकरेंचे नगरसेवक अनुपस्थित राहणार, सूत्रांची माहिती. ठाण्यात भाजपला महापौर पद मिळावं, दिलेला शब्द पाळायचा असेल तर महत्त्वाची पदं मिळायला हवीत, नाहीतर विरोधी बाकावर बसू, आमदार निरंजन डावखरेंचा इशारा. चंद्रपूर महापालिकेत ठाकरेंची शिवसेना ठरणार किंगमेकर. भाजपकडून युबीटीला महापौर पदाची ऑफर दिल्याची सूत्रांची माहिती. महापौर पदाबाबतची सोडत येत्या 22 जानेवारीला. महापौर पदाबाबतचा पेच लवकरच सुटणार. इच्छुक नगरसेवकांचं सोडतीकडे लक्ष. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सुप्रीम कोर्टातील सुनावणीचा मुहूर्त अखेर ठरला. 21 जानेवारीला सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह प्रकरणाची होणार सुनावणी. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली पालघरमधून निघाला शेतकऱ्यांचा लॉंग मार्च. हजारो शेतकरी लॉंग मार्चमध्ये सहभागी. आणि चांदीच्या दरात विक्रमी वाढ. प्रति किलो चांदीसाठी मोजावे लागणार 3 लाख रुपये. गेल्या महिन्याभरात 1 लाखांनी वाढ झाल्याची माहिती. तर सोन्याचे दर प्रति तोळा 1,48,000 नमस्कार, मी विलास बडे. तुम्ही पाहताय महाराष्ट्राच्या घडामोडी, आपला महाराष्ट्र.
मुंबईचा महापौर कोण आणि कोणाचा या प्रश्नाभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरू लागलंय. त्याचं कारण आहे मुंबईकरांनी कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट असं बहुमत दिलेलं नाहीये. ज्या महायुतीला बहुमत मिळालंय त्यांच्यात महापौर पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा पक्ष झाला, पण स्वबळावर महापौर बनवण्याचं संख्याबळ एकट्या भाजपकडे नाहीये. त्या शिंदेच्या शिवसेनेकडून महापौर पदाची मागणी होऊ लागल्यानं भाजपसमोर नेमके पर्याय काय आहेत, शिंदेच्या हालचाली नेमकं काय सांगतायत आणि त्यासाठी सत्तेच्या गणिताची कोण कशी जुळवाजुळव करतंय जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून.
मुंबई महापालिकेत कुणाचा महापौर? महापौर पदासाठी भाजप सेनेत रस्सीखेच. शिंदेंची शिवसेनाही महापौर पद मागणार. भाजप सत्तेसाठी वेगळा पर्याय शोधणार. मुंबई महापालिकेचा निकाल जाहीर होऊन 3 दिवस उलटले, पण अजूनही मुंबई महापालिकेच्या महापौर पदाचा सस्पेन्स काही संपत नाहीये. त्यातच निकाल लागल्यापासून शिंदेंच्या शिवसेनेनं सर्वच्या सर्व 29 नगरसेवकांना ताज हॉटेलमध्ये मुक्कामी बोलावून घेतलंय. यामागे शिंदेंची रणनीती आहे की भीती हे अजून काही स्पष्ट होऊ शकलेलं नाही. पण शिवसेनेचे अनेक नेते अप्रत्यक्षपणे सेनेच्या महापौर पदाची रणनीती आखताना दिसतायत.
ज्यावेळी आपण सत्तेमध्ये येतो त्यावेळी प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की स्वतःचा महापौर झाला पाहिजे आणि या महापौर पदाच्या वेळी तर एक वेगळी झालर मुंबईच्या संपूर्ण राजकारणाला आणि समाजकारणाला आहे. 23 तारखेपासून हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची जन्मशताब्दी सुरू होते.
दुसरीकडे सर्व नगरसेवकांना एकत्र ठेवण्यामागे फुटीचा धोका टाळण्याची खेळी असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं आता या सर्व शक्यतांना ब्रेक लावण्यासाठी एकनाथ शिंदेंनी गटनोंदणीच्या हालचाली सुरू केल्यात.
अरे, शिवसेना घाबरणारी पार्टी आहे का? शिवसेनेला लोक घाबरतात. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही नवीन निवडून आलेत नगरसेवक, नवीन एकत्र बाबा चला, ओळखी पाळखी, बोलणं चालणं, एक दुसऱ्याचं विचाराचं देवाणघेवाण, बाबा काम कसं करायचं, त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन होत आहे, बाबा कसे प्रस्ताव बनवणे, कसं आपलं निधीचं प्रोव्हिजन करणे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एकत्र सगळं ठेवल्याने काय त्याच्यामध्ये असं काय नाही. मला यांना भेटायचं होतं येऊन.
शिंदेंच्या सेनेकडून हॉटेल पॉलिटिक्सद्वारे थेटपणे भाजपवर दबाव वाढवला जात असतानाच उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली. भाजप सत्ता स्थापन करत असल्यास ठाकरे गट भाजपच्या पाठीशी राहणार असल्याची माहितीही वरिष्ठ सूत्रांकडून मिळतीये.
महापौर निवडणुकीच्या वेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक अनुपस्थित राहणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. असं झालं तर सभागृहाची संख्या 162 होईल आणि बहुमताचा आकडाही 82 होईल. यानुसार भाजप शिवसेनेच्या मदतीशिवाय स्वबळात स्वतःचा महापौर बसवू शकेल. फडणवीस आणि ठाकरेंच्या चर्चेच्या बातम्यांनी राजकीय उलथापालथची शक्यता वर्तवली जात असतानाच भाजपच्या मुंबई अध्यक्षांनी ज्यांना विकासाच्या प्रवाहात सहभागी व्हायचंय त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो असं म्हणत कुठलीच शक्यता फेटाळली नाही. ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र फडणवीस ठाकरेंची चर्चा झाल्याचं वृत्त फेटाळलंय.
2017ची परतफेड असं म्हटलं जातं, कारण 2017ला अवघ्या 2 जागांचाच फरक होता. 82 भाजप होते, 84 शिवसेना होती. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी
आता 4चा फरक आहे, आता 4चा फरक आहे ना. आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून. आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या, मग आम्ही आमचे देव बाहेर काढू.
मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे आणि जबाबदारीने सांगतो की महायुतीचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होईल. जे महायुतीचे 118 नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांच्यापैकी एक कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती, नगरसेवक किंवा नगरसेविका हे मुंबईचे महापौर होईल. नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याकरता आणि देवेंद्रजींचं विकसित महाराष्ट्राचं आणि विकसित आणि सुरक्षित मुंबईचं स्वप्न साकार करण्याकरता जे जे या विकास यात्रेमध्ये सहभागी होऊ इच्छितात त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
शिंदेंकडून दबावाची खेळी खेळली जात असतानाच भाजप मुंबईमध्ये अंबरनाथ आणि अकोटप्रमाणे नवीन राजकीय प्रयोग करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. अंबरनाथ महापालिकेत सत्तेसाठी काँग्रेसशी आघाडी करणाऱ्या भाजपनं अकोटमध्ये सत्तेसाठी चक्क एमआयएम सोबत आघाडी केली होती. तसाच प्रयोग मुंबईत झाल्यास दोन्ही शिवसेनेची कोंडी होऊ शकते. महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि एमआयएमच्या नगरसेवकांसोबत संपर्क साधत वेगळी राजकीय समीकरणं साकारली जावी यासाठी चर्चा सुरू असल्याची शक्यता आहे. निवडून आलेला संपूर्ण गट संपर्कात असल्यास सत्तेत सहभागी झाल्यास मूळ पक्षाला निलंबनाशिवाय दुसरी कोणतीही कारवाई करता येत नाही. पक्षांतरबंदी कायदा लागू होत नाही. काँग्रेस आणि एमआयएम भाजपसोबत जुळवून घेणं ही अभद्र युती जरी समोर दिसत असली तर यातून भाजपला ठाकरेंची आणि शिंदेंची ताकद कमी करण्यासाठी मदत होईल अशी शक्यता असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
या दोन्ही पक्षाच्या मदतीनं ८९ नगरसेवक असलेल्या भाजपला २४ काँग्रेस आणि ८ एमआयएम नगरसेवकांसह १२१ नगरसेवकांचा पाठिंबा मिळेल, ज्यातून सहजपणे बहुमत गाठता येतं. यातील दुसरी शक्यता ही एमआयएम ऐवजी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्याची आहे. भाजपचे ८९, काँग्रेसचे २४ आणि पवारांच्या राष्ट्रवादीचा एक नगरसेवकही संपर्कात आल्यावर भाजपला ११४ संख्याबळ गाठणं सोपं होईल. हे सगळे पर्याय असले तरी यातील कोणता पर्याय भाजप निवडतं हे अद्याप अस्पष्ट आहे. पण असं असलं तरी भाजपचे नेते सध्या तरी कुठलीच शक्यता नाकारताना दिसत नाहीत. प्रवीण दरेकर यांनी मुंबईच्या विकासासाठी आम्ही सर्वांचा पाठिंबा घेण्यासाठी तयार असल्याचं म्हणत सगळेच दरवाजे खुले.